नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर यांच्यावर गुन्हा दाखल. सर्वात मोठी बातमी, काँग्रेसचे पुण्याचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यावर पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धंगेकरांनी 2 दिवसापूर्वी सहकारनगर पोलीस ठाण्यात जाऊन भाजप विरोधात आंदोलन केले होते. बेकायदेशीर पद्धतीने जमाव केल्याप्रकरणी त्यांच्यासोबत 30 ते 35 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी देखील जो कायदा सुव्यवस्था बिघडेल त्यावर कारवाई होईल अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे काँग्रेस पुण्यामध्ये मुसंडी मारेल का? पुण्यामध्ये कुणाची सीट लागेल? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.